सोशल मीडियावरती एक भयानक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एक भलामोठा रोलर बोटीतून नदीच्या पलीकडे नेण्याचा प्रयत्न इथं काही लोकांनी केला. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रोलरला बोटीमध्ये चढवण्याचा प्रयत्न सुरू असताना रोलर बोटीसह नदीत कोसळला. सुदैवाने या घटनेत कोणालाही गंभीर इजा झालेली नाही, परंतु अनेकांनी हा व्हिडिओ शेअर करत प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये दोन व्यक्ती रोड रोलर फळ्यांच्या साहाय्याने बोटीत चढवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. परंतु वेळोवेळी रोलरचा रेस कमी जास्त झाल्याने वाहनाचा तोल गेला आणि रोलर बोटीसह पाण्यात कोसळला. घटनास्थळी 2 ते 3 लोक असतानाही त्यांनी दोन्ही वाहनांना स्थिरास्थावर करता आलं नाही. आतापर्यंत 2 कोटी लोकांहून हा व्हिडिओ पाहिला गेलेला आहे, तर काहींनी टेक्निक चुकीची असल्याचं सांगितलं जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.